शरद दादा तुम आगे बढ़ो, विश्वास भाऊ तुम आगे बढ़ो.
शरद दादा तुम आगे बढ़ो, विश्वास भाऊ तुम आगे बढ़ो.
शरद दादा. कागदावरच कामे करत असतात. आज मला जर माहिती राहिलं असतं की या ठिकाणी प्रस्थानामध्ये बोलण्याची संधी मिळेल असं, तर मी तुम्हाला प्रूफ आणून दिले असते. भरतदादा हे कॉन्ट्रॅक्टरांना वेठीस धरतात. एखादं काम मंजूर आलं की त्याच्यातून प्रथम भरत गावित यांना टक्केवारी द्यावं लागते. तुम्हीच विचार करा बरं, जर हे अशी नेते मंडळी आपल्या शहराच्या, आपल्या गावाच्या विकास कामासाठी आलेल्या निधीमधून जर टक्केवारीची अपेक्षा करत असेल, टक्केवारी मागत असेल 20-20, 30-30%, समजा 1 लाखाचं काम आलं आणि त्याच्यामधून 20% जरी रक्कम यांनी मागितली तरी 20,000 हे मायनस होतात. तो बिचारा कॉन्ट्रॅक्टर कसं काम करेल?
मस्तान बाबा, मी यांना विनंती करतो का त्यांनी आपले दोन शब्द आपल्याला आपल्या सर्वांसमोर मांडावे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. सबको जय आदिवासी, जय हिंद, जय भारत. स्टेज पर जलवा अफरोज ग्रामीण के कार्य सम्राट, नवापुर के किंग मेकर मान्य श्री शरद दादा गावित और सभी जिला विकास आघाड़ी के कार्यकर्ता और मतदार राजाओं, हम लोगों ने एक नारा दिया था कि हम लोग ना ही तो कोई झंडा ना ही कोई डंडा लेकर चलते हैं, हम सिर्फ और सिर्फ विकास का एजेंडा लेकर चलते हैं. माजी आमदार शरद दादा गावित का एजेंडा है विकास करना, ग्रामीण का विकास करना. और आज नवापुर का जो हमारा इतना बड़ा शहर है उसके अंदर में विकास कुछ नहीं हुआ है, तो दादा ने नवापुर के लिए विकास का एजेंडा चुना है. और ये नगर पालिका का जो चुनाव है इसके अंदर में हमें विकास करना है, क्योंकि इससे पहले जो विकास के अंदर में जो तख्त पे और ताज पे बैठे हुए हैं उन लोगों ने इस नवापुर का विकास नहीं किया.
आज इस नवापुर के रास्तों की हालत क्या है? आज नवापुर के पानी के प्रश्न क्या है? आज नवापुर की पार्किंग का मसला कितना बड़ा है? आज नवापुर के अंदर में ना ही कहीं पे
विकास आघाडीच्या नेतृत्वात जी निवडणूक लढवली जात आहे, आदरणीय शरददादा गावित यांच्या नेतृत्वात जी निवडणूक लढवली जात आहे, त्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी किंवा जिल्हा विकास आघाडीचे काय विचार आहेत ते विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं जिल्हा विकास आघाडीतर्फे, विश्वासभाऊ बडोगेतर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जशी गर्दी आज झालेली आहे तशीच गर्दी 2 तारखेला मतदानाच्या दिवशी करा आणि रिक्षाला प्रचंड मतांनी विजयी करा. मित्रांनो, आमच्या बघा विश्वास भाऊ बरोबर काय झालेलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ही आमची भगिनी अहोरात्र झटत आहे. ही आमची भगिनी विश्वास भाऊला न्याय देण्यासाठी अहोरात्र झटत आहे. थोड्याच वेळापूर्वी चक्कर आले, चक्कर येऊन ही भगिनी पडली. का? कारण की माझ्या जे पतीला न्याय मिळवून द्यायचा आहे त्या पतीला न्याय मिळवून देण्यासाठी ही भगिनी त्या अहोरात्र झटत आहे. ज्या पुरुषाच्या मागे स्त्री उभी असते तो पुरुष कधीही अयशस्वी होत नाही, हे तीळमात्र शंका नाही. आणि म्हणून या भगिनीचा पूर्ण पाठिंबा विश्वास भाऊला आहे आणि या भगिनीच्या बळावर विश्वास भाऊ नक्की विजयी होतील यात तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, आपण सर्व नवापूरवासी आहेत. कोणाला 30 वर्ष झाले, कोणाला 40 वर्ष झाले, कोणाला 50 वर्ष झाले, कोणाला 60 वर्ष झाले. झालेत की नाही झालेत? झालेत ना? मग नवापूरची परिस्थिती बदलली का? जोरात बोला, बदलली का? जैसे थे, जशी परिस्थिती सुरुवातीला होती तशीच परिस्थिती आज सुद्धा आहे. बदलली का? नाही बदलली. परिस्थिती बदलायची का नाही बदलायची? जोरात बोला, बदलायची का नाही बदलायची? परिस्थिती बदलायची असेल तर आली रे आली, आली रे आली. माझ्यापेक्षा तुमचा आवाज जास्त यायला पाहिजे. मी ते एकटा बोलतोय, तुम्ही किती संख्येने इथे उपस्थित आहे, तुमचा आवाज जास्त आला पाहिजे. आली रे आली, आली रे आली.
मी तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही. माझे माता भगिनींनो व माझे वडील धाडे आई वडील, मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, हे जे राजकारण चालू आहे हे काही आपल्याला लपलेलं नाही. जे माझ्या परिवारावरती आज एवढं राजकारण करताय हे सगळ्यांना दिसतंय. मला एवढंच सांगायचंय तुम्हाला, यांनी आमच्या घरात एवढं राजकारण केलंय, माझ्या घरात एवढा प्रॉब्लेम चालू केलाय, एवढा विचार करा, एवढ्या वर्षापासून यांनी काय नाही राजकारण केलं असणार. एवढ्या वर्षापासून यांची सत्ता, यांचे लोक, यांचं सगळं होतं, तोवर यांनी काही सुविधा केली नाही. एवढं काय माझा भाऊ या नगराध्यक्षासाठी पदासाठी उमेदवारी केली, त्या दिवसापासून काय यांचं राजकारण चाललंय?
यांना एकच आहे, फक्त आम्ही, आम्ही, आम्ही. आम्ही कशाला? आम जनता कशाला नको? ही नगरपालिका आम जनतेची आहे, तुमची नाही. का बरं तुम्ही आम जनता का उभी राहू शकत नाही? उमेदवारी का करू शकत नाही? हक्काचा माणूस का लढू शकत नाही? दारूचा धंदा, दारूचा धंदा काय लावलं तुम्ही? दारूचा धंदा तुम्ही काय करतायत लोकांना माहित नाही. टक्केवारी चालते तुमची, लोक बोलत नाही तर लोकांना कळत नाही. ग्रॅज्युएट आहे, आजचं जनरेशन लोक लय फास्ट आहे, मागे नाही आहे. मागच्या लोकांनी यांना बसून ठेवलं म्हणून हे म्हणतात आमची सत्ता, आमची सत्ता. कशाला चालेल तुमची सत्ता? आम जनता ज्या दिवशी आवाज उठेल यांची सत्ता काहीच कामाची राहणार नाही. आज माझा भाऊ हे कुठे? मी बोलणार नाही. आमचं घर राजकारण नाही, राजकारण करता येत नाही, राजकारण बोलता येत नाही. जे बोलेल मनापासून बोलेल, माझ्या लोकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी बोलेल. हे स्टॅम्प पेपर का छापलाय? छापलाय कागद नाहीये, माझा भावाचा विश्वास आहे, जनतेसाठी लिहून दिला आहे. हे सगळ्या सुविधा आहे, ह्या सगळ्या सुविधा ज्यांनी करायला पाहिजे होत्या, माझा दादा स्टॅम्प पेपरवर स्वतःचा विश्वास लिहून देतोय. म्हणून मला जनतेला एवढंच सांगायचंय, विश्वास ठेवा व माझ्या दादाच्या पुढे फायनलला विजयी करा आणि एकदा परत एकदा तुम्ही पूर्ण 5 वर्षानंतर म्हणशाल, भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आम्हाला कधी घराच्या बाहेर निघालो नाही, राजकारण माहित नाही, माझ्या भावांना नाही. आम्ही किती स्ट्रगल केलंय. माझे वडील, आम्ही अंगाच्या कपड्यांवर आलोय तो ताई बस स्टँडवर माझे वडील झोपलेत. आम्हाला कळकळ आहे म्हणून माझा भाऊ दारूचा धंदा केला असेल, घरून पैसे टाकून आम्ही जिथं तिथं उभे राहतो. ॲम्ब्युलन्स असो, कोरोना काळामध्ये सगळे घरात बसून राहिले, स्वतःचा जीव आणि आम जनतेचा जीव नाही. तेव्हा निघाले नाही, तेव्हा तुम्हाला राजनीती करता आली नाही. स्वतःचा 5 रुपये बाहेर काढत नाही. अरे जनतेचा पैसा खायला चुकत नाही, तुम्ही काय घराच्या बाहेर 5 रुपये खर्च करशाल? हा फक्त विश्वास, आपला भाऊ, आपला मुलगा, याचाच विश्वासवर विश्वास ठेवा आणि विलास जिल्हा विकास आघाडीला बहुमताने विजयी करा, हेच माझा तुम्हाला माता भगिनींना विनंती आहे.
हृदय हादरलेच असतील नक्की ताई. खूप खूप आपलं मार्गदर्शन लाभलं. आपल्या पुढे मी आता विनंती करतो का रामभाऊ गिरासे यांनी आपले दोन शब्द आपल्या सभेपुढे मांडावे.
हॅलो. आदरणीय माजी आमदार शरद दादा गावित आणि आमचे सर्व उमेदवार, सर्व वार्डातले आमचे पॅनलचे जे उमेदवार आणि इथं जमलेले सर्व नवापूर नगरीचे नगरवासी, हिंदीमध्ये बोलू का मराठीमध्ये बोलू का आदिवासीमध्ये बोलू? हिंदीमध्ये बोलतो, कारण की आपले काही मुसलमान समाजाचे पण लोक आपल्याशी जुळलेले आहे आणि ह्या टायमाला ते मनापासून जुळलेले आहे. ते कोणत्याही पक्षाकडे लक्ष नाही देत, तर ते आपली जी विकास आघाडी आहे, ती विकास आघाडीला त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला सपोर्ट करत आहे. दुसरे जे मोठमोठे समाज आहे आपले, त्यांच्यासुद्धा आपल्याला सपोर्ट आहे. जे गोर गरीब, लारीवाले, टपरीवाले, लहान दुकानवाले, चहा टपरीवाले, खिचडीवाले, हॉटेलवाले जे कोणी असतील, म्हणजे सर्वसामान्य लोकांपासून तर मोठे मोठे बिझनेसपर्यंत, बिझनेसमॅन लोकांपर्यंत आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्याला सपोर्ट आहे. आणि काल तुम्ही ऐकलं असेल का पाहिलं असेल, काल रिक्षा खूप जोरात चाललेली आहे. रिक्षा चालवण्यासाठी आपल्याला जो मानधन लागतो तो आपण गावातल्या काही लोकांना देऊन टाकला आहे. आजपर्यंत यांनी कोणाला असं राजकारण यांनी केलं बी नसेल, ते आपण करून दाखवतो आहे, ते पण विश्वास भाऊच्या स्वतःच्या खर्चाने. मित्रांनो, आपल्या समोर जे पण पक्ष आहे, बीजेपी असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, यांचे नेते, तुम्ही विचार केला नसेल, एवढे पैसे यांच्याकडे आहे. आपल्या नवापूरला जरी विकत घ्यायचं ठरवलं तर दोनच नेते विकत घेऊन घेतील, एवढे पैसे एक एक नेत्यांकडे आहे. मित्रांनो, आपला विश्वास भाऊ, हे लोक म्हणता दारूवाला, दारूवाला. अरे मित्रांनो, आमचं जे गाव आहे ते नवापूर हे गुजरातला लागून आहे. हे लोक बदनाम करत आहे की दोन नंबरवाला, दोन नंबरवाला. अरे, महाराष्ट्रामध्ये विमल बंदी, गुजरातमध्ये विमल चालू. महाराष्ट्रामध्ये दारू चालू, गुजरातमध्ये दारू बंदी. तर मग आता सरकारला दोष द्यायचा की तुम्ही दोन नंबरचे व्यवसाय करताय? हा, सांगा, खरं सांगा मित्रांनो, ज्याच्या त्याच्या व्यवसायाचा विषय. भारतामध्ये अशा करोडो लोक आहे की जे सिगरेट, गांजा, तुमच्या इतर कोणत्याही गोष्टी असो, जे नशेडी वस्तू असतील, जे नशेडी वस्तू आहे, सरकारला बी माहिती आहे का जरी हे धंदे बंद पडले तर करोडो लोकांचे रोजगार चालले जातील. तर त्याचा अर्थ का सरकारला असं सांगायचं का आपण तुम्ही दोन नंबरचे व्यवसाय करताय? मित्रांनो, जो व्यक्ती लहान असो, मोठा असो, करोडपती असो, तो जेव्हा 100, 200, 500, 5000, 50च्या साथ सोबत आपण सर्व हे अपक्ष पॅनल लढवत आहे. मित्रांनो, या टायमाला जरी आपण चूक केली तर मी तुम्हाला खोटं नाही सांगत, याची किंमत तुम्हाला काय आम्हाला बी भोगावी लागेल, आमच्या अपक्ष पॅनलला बी भोगावी लागेल. यांची रणनीती या प्रकारे चालली आहे. मित्रांनो, मेहरबानी करून या टायमाला यांच्या लालसेपोटी येऊ नका. याने काही ते स्कीम आणतील, त्या स्कीमला लागू नका. अरे, मी तर नवाई मानतो का तुम्ही तुमच्या वार्डामध्ये त्यांना मतं मागण्यासाठी येऊ देत आहे, तीच गोष्ट खूप मोठी आहे मित्रांनो.
आजची सभाचे शरद दादा गावित साहब और सम्मानीय व्यासपीठ और तमाम नवापुर वासियों, माँ बहनें, भाई और दोस्तों, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे खुदा रोशन करे. आज जिल्हा विकास आघाड़ी की चिन्ह रिक्शा के ऊपर जो गाड़ी खड़ी हुई है, ये विश्वास भाई जब पहली मर्तबा मुझे मिले, मैंने उनको बताया कि आप क्या काम करना चाहते हैं, तो उन्होंने बहुत सारी बातें बताई और ये सारी बातें स्टाम्प के ऊपर लिखी भी गई है. और ये जो है आज सबसे बड़ा इस गांव का मसला है, पानी का मसला है. आज नल नहीं आते और बोरिंग के ऊपर जो मोटर लगी है तो लाइट नहीं है तो परेशान हो जाते हैं. हमारी माँ बहनें घर घर के ऊपर पानी भरने के लिए परेशान होती हैं. अब ये इसके लिए जो है कि हर गली में, हर वार्ड में बोरिंग कराया जाएगा और उसके बाद में मोटर लगाई जाएगी और उसके बाद में अगर लाइट भी नहीं है तो नगर पालिका की तरफ से जनरेटर आएगा और वो जनरेटर से मोटर चलाकर आपको पानी पहुंचाया जाएगा, तो माँ बहनों की ये तकलीफ दूर होगी.
आज ही सभा होती ती पुष्पा भाऊची होती, उद्याची सभा आपली राहील. त्याच्यामुळे आपण काही गैरसमज करून घेऊ नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. हम शोर नहीं करते, हम शोर नहीं करते, हम सीधा शिकार करते.
पुष्पा म्हणतो, झुकेगा नहीं साला, विश्वास भाऊ रुकेगा नहीं. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. ये आवाज विश्वास भाऊ की है, ये आवाज विश्वास भाऊ की है. भाऊ आपल्यामध्ये नाही तरी भाऊची कमतरता इथे काही कोणी भासू देत नाही. नवापूरवासियांच्या भाऊवर खूप मोठं प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आजची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याकडून आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आणि त्या अपेक्षा तुम्ही आम्हाला 3 तारखेला पूर्ण करणार, कारण विश्वास भाऊचे काम तसं आहे. भाऊंवर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या विरोधकांकडून आरोप होत आहे. भाऊला म्हणतात दारूवाला आहे. मी त्यांना म्हणतो, 2017च्या निवडणूकमध्ये काँग्रेसचे तिकीट भाऊला तुम्ही दिला होता, तेव्हा काही भाऊ दूध विकत होता का? आम्हाला बोलायला लावता. अरे, भाऊ सारखा उमेदवार नाही तुमच्याकडे. हा भाऊ जनतेचा उमेदवार आहे. हा कोणाच्या घरातला उमेदवार नाही, कोणाच्या परिवारातला उमेदवार नाही. दोघीकडे बघा, काँग्रेसचे बघा, त्यांच्या मास्तर, भाऊसाहेबांच्या बघा, त्यांच्या मास्तर, सब माल डबे में. आमच्या भाऊला काही डब्याची गरज नाही. त्याच्यामुळे पायाखालची वाळू सरकायला लागली आणि रडीचे डाव खेळायला लागले. भाऊने मला निरोप दिला, भाऊने मला निरोप दिला आहे, अभी हमारी ध्यान वक्त बदलने पे है, अभी हमारे ध्यान वक्त बदलने के है, रंग बदलने वाले को तो हम बाद में देख लेंगे. जो वक्त का खेल था वो बीत गया, जो वक्त का खेल था वो बीत गया, अब हम खेलेंगे और वक्त देखेगा. आता थोडं जास्तीचं होतंय, उद्याचे राहू देऊ आपण. त्याच्यामुळे आज काही जास्त बोलत नाही. उद्या स्पेशल आपली सभा राहील, त्याच्यामध्ये A to Z पर्यंत पाढा वाचला जाईल. कोणाचे काय आहे ती सर्व कुंडली बाहेर निघेल.
कारण तुम्हाला मी सांगतो, ज्यांना आम्ही बाजारात आणतो ना, त्याचा बाजार बी उठू शकता. एवढी ताकद आपल्यामध्ये आहे. त्याच्यामुळे नवापूर भयमुक्त करायचं आपल्याला, भयमुक्त करायचं. मलाही म्हणतात ते, हा बी तिकडची पार्सल आहे. अरे, तुझी साक्रीची पार्सल, तिला तर भाकरी बांधून पाठवू आम्ही. आज मी तुम्हाला विनंती करतो, आपलं जिल्हा विकास आघाडीचं चिन्ह रिक्षा आहे. रिक्षावर प्रचंड मताने आपले भाऊला, विश्वास भाऊला आणि आपले 23चे 23 नगरसेवक निवडून आणा असं मी विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.